सारखा मागासारखा थोडी मागा सारखा

आणि महायुतीचा जो पॅनल आपण बनवला त्यामध्ये सगळे उमेदवारांचे अर्ज दाखल झाले छाननी झाली माघारीचाही विषय संपलेला आहे यामध्ये मला सांगण्यात आता तर आनंद होतो की आठ ब महिला सर्वसाधारणची जागा होती त्यामध्ये दोन उमेदवार अंतिम उरलेले होते भारतीय जनता पार्टीचे उमेदवार माननीय शिवाजी गोंदकर यांच्या यांचे आणि भारतीय जनता पार्टीचेच आमचे दुसरे ज्यांना एबी बी फॉर्म नव्हता असे पोपट शिंदे यांच्या मेसेज छायाताई जे मागच्या वेळेस आमच्याबरोबर अपक्ष म्हणून होते आणि हेच भारतीय जनता पार्टीचं वैशिष्ट्य आहे भारतीय जनता पार्टी, पार्टी त्यागासाठी ओळखली जाते आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना आम्ही फोन लावून संपर्क करून हा जो काही तिढा निर्माण झालेला होता की दोन्ही उमेदवार साहेब आपले आहेत या संदर्भात आता आपण वरिष्ठ स्तरावर निर्णय घ्यावा अशी चर्चा माननीय मुख्यमंत्री महोदयांशी झाली माननीय मुख्यमंत्री महोदयांनी नामदार साहेबांकडं तो निर्णय सुपूर्त केला आणि आम्ही त्या प्रभागामधले सगळे एकत्रित बसून हा निर्णय आम्ही केला की प्रभाग आठ बमध्ये भारतीय जनता पार्टीचा उमेदवार माननीय शिवाजीभाऊ गोंदकर यांच्या मिसेस यांचा माघार आम्ही घेतला आणि शिर्डी नगर परिषदेमध्ये साहेबबाच्या आशीर्वादाने महायुतीची एक जागा बिनविरोध झाली आणि महायुतीने त्यांचं खातं उघडलेलं आहे मला सांगण्यात आनंद वाटतो की जो काही विकासरथ आपण माननीय नामदार साहेबांच्या नेतृत्वामध्ये सुरू केला भारतीय जनता पार्टी असेल शिवसेना असेल राष्ट्रवादी काँग्रेस असेल महायुतीचं अधिकृत पॅनल म्हणून आम्ही सामोरे जनतेपुढं जाणार आहोत आणि छाया पोपट शिंदे नावाने आज पहिला नगरसेवक आमचा निवडून आलेला आहे मी शिवाजी भाऊंचे मनापासून आभार व्यक्त करतो की माननीय मुख्यमंत्र्यांच्या या माननीय मुख्यमंत्र्यांच्या शब्दाखात नामदार साहेबांच्या सन्मानासाठी शिवाजी भाऊने आज त्यांच्या मंडळीचा अर्ज मागं घेत जे वातावरण शिर्डीमध्ये निर्माण करण्यात आलं की ओबीसीवर अन्याय केला जातोय ओबीसीला कुठेतरी लांब केलं जातंय ज्या विचारावर काही पॅनल तयार झाले आज शिवाजी गोंदकरांनी हे सिद्ध केलं की भारतीय जनता पार्टी आणि महायुती यामध्ये आम्ही सर्वांना बरोबर घेऊन चालणार आहोत आणि आज ओपनच्या जागेवर सर्वसाधारण सर्वसाधारणच्या जागेवर ओपन, जागे सर्वसाधर। जागे ओपन कॅन्डिडेटने माघार घेऊन साठी माघार घेतली हे महाराष्ट्रामधल्या इतिहासातलं पहिलं उदाहरण हे शिर्डीच्या साईबाबाच्या भूमीमध्ये पाहायला मिळालं आणि मला अभिमान आहे की हे जे काही विष कालव्याचं जाती धर्माच्या नावावर प्रयत्न केला जातो शिर्डीमध्ये हे माननीय मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली महायुती सरकार आणि माननीय नामदार राधाकृष्ण विखेबाडेसाहेबांच्या नेतृत्वाखाली शिर्डीमध्ये आज एक जागा बिनविरोध होऊन आम्ही यांची सुरुवात केलेली आहे मला विश्वास आहे की आम्ही केलेल्या विकासाच्या आधारावर जे विष कालवण्याचे लोक प्रयत्न करत आहेत जाती जातीमध्ये शिर्डीमध्ये कुठल्याही जातीवर मतदान होणार नाही शिर्डीमध्ये फक्त विकास विकास आणि विकास हा एकमेव एजेंडा घेऊन आम्ही जनतेपुढं जात हो। आहोत आणि त्याची सुरुवात आज झालेली आहे त्यामुळे मी शिवाजी भाऊ बोनकरांचे मनापासून आभार व्यक्त करतो माननीय मुख्यमंत्री महोदयांनी त्या गोष्टीला परवानगी दिली त्यांचे देखील आभार व्यक्त करतो आणि हेच वैशिष्ट्य भारतीय जनता पार्टीचं आपल्यापुढं मला मांडायचं होतं मला कुठेही बिनविरोध झाल्याची बातमी अजून तरी आलेली नाही हे शिर्डीसारख्या एवढ्या जगत प्रसिद्ध पर्यटन स्थळामध्ये साईबाबांच्या आशीर्वादाने आम्ही हे करू शकलो आणि हा चपराक आहे त्या सर्व लोकांना जे आज जाती जातीमध्ये विष कालवण्याचा प्रयत्न करतात शिवाजी गोंदकर त्या सगळ्या लोकांना एक जिवंत उदाहरण आहे की भारतीय जनता पार्टीचा संघटक म्हणून काय असतो आणि आम्ही कुठल्याही समाजामध्ये आणि जातीमध्ये विश्वास न ठेवता हो माननीय मुख्यमंत्री सर्व सर्व आहेत आणि त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही ने हा निर्णय घेतला संपर्कात आज होते त्यांनी काही माघारी अर्ज घेतला आहे नाही आता हे ती आता तो विषय महाविकास आघाडी देऊ शकते माझ्या संपर्कात कोणी नव्हतं आमच्यामध्ये पण अनेक लोक इच्छुक होते काही लोकांनी अर्ज ठेवलेत मागे घेतलेत ते आपल्याला कळेल पण आम्ही हे करण्यामध्ये जे आम्ही भूमिका जनतेपुढं जावी समाजापुढं जावी आणि आज शिर्डीमध्ये मी सांगतो ओबीसीमध्ये प्रभाग क्रमांक अकरामध्ये ओबीसीच्या जागेवर ओबीसीच दिला गेलेला आहे प्रभाग क्रमांक सहामध्ये ओपनच्या जागेवर सुद्धा ओबीसी दिला गेलेला आहे तर हे सगळे लोक जे आमच्या शिर्डीमध्ये विष काढण्याचा प्रयत्न करत आहेत माझी हात जोडून त्यांना विनंती आहे विकासावर भाषणं करा तुम्ही जनतेसाठी काय करणार आहात त्याच्यावर भाषणं करा निवडणुकी विकासावरच होणार आणि त्याचा निकाल आपल्याला येणाऱ्या तीन तारखेला कळेल हे पहा महत्वाकांक्षेला काय आण माहितीचा समन्वय करून माननीय पालकमंत्री महोदयांनी एकमुखी सगळ्यांची बैठक घेऊन निर्णय झाला शेवटच्या चे टप्प्यामध्ये कोण कोणाला जाऊन भेटला आणि काय गोंधळ झाला तर हे उदाहरण शिर्डीने सेट केलेलं आहे हे उदाहरण शिवाजी गोंदकरांनी सेट केलेलं आहे आणि हेच उदाहरण जर सगळ्यांनी घेतलं तर विकास मागे राहणार नाही हा आपला जो भाषणामधलं वाक्य हे या ठिकाणी सिद्ध झालं तर मी पुढे गेले पोपटराव त्यांच्या मंडळी नाही आहेत पण शिवाजी भाऊंना विनंती करेल किंवा पोपटरावने विनंती करेल की ते निवडून आलेत तर ते त्यांनी शिवाजीरावांचा सत्कार आलाय का सवाल आहे का <laughs> बाबा विरोधक असा आरोप करताय का बाबा सगळेच मोकळे नगराध्यक्ष पदाला सात अर्ज राहिलेले आहेत मी माझ्या लोकांवर दबाव आणतो मी यांच्यावर दबाव आणला तर मी माझ्या लोकांना अधिकाराने सांगू शकतो आणि माझ्या लोकांना तेवढा माझा अधिकार आहे मी ज्यांना विनंती केली ते लोक आज माझ्या बाकी मा मी कोणाला फोन सुद्धा लावलेला नाही आता त्यांचेच लोक मला येऊन भेटू राहिले मी त्यांना म्हटलं माघार घेऊ नका थांबवा था ठेवा था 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 था। जरा था त्यांचे किती उमेदवार आम्ही विनंती करून म्हटलं आमच्याकडे येऊ नका हे आमच्या पक्षात चालत नाही तुम्ही ज्यांचा एबी फॉर्म जोडलेला आहे तुम्ही त्या नेतृत्वाला जाऊन विचारा मला विचारू नका मी हे काम करतच नाही मी जर दबावाचं राजकारण करत असेल तर मग याला काय अर्थ सात अध्यक्ष उमेदवार राहिले कसे सगळ्या एकही जागा बिनविरोध झालेली नाही आज जी जागा बिनविरोध झालेली आहे ती भारतीय जनता पार्टीचा अधिकृत उमेदवाराने एका सामान्य माणसाला उमेदवारी मिळावी नगरसेवक पद मिळावं म्हणून माघार घेतली हे जिवंत उदाहरण आणि हेच मला या सगळ्या विरोधकांचे मुद्दे खोडून काढायचे म्हणून मी तुम्हाला सगळ्यांना पत्रकार मित्रांना या ठिकाणी बोलवलं मोठ्या प्रमाणात लोकशाहीच्या पद्धतीने उद्या निवडणुका लोकशाहीच आहे चाळीस वर्ष लोकशाही राहिलेली आहे लोकशाही करणारे जे आरोप असतील तर माझ्या त्या सगळ्या मित्रांना सल्ला आहे की तुम्ही बिंदास आरोप करा आम्ही आमचं विकासाचं मॉडेल पुढे घेऊ आणि म्हणून हे तुम्हाला दाखवण्यासाठी एवढे दिवस जे आरोप प्रत्यारोप झाले हे सगळे थांबवण्यासाठी मी तुमच्या पुढं आलोय बरेच दिवस मी शांत होतो सगळ्यांनी आरोप प्रत्यारोप करे कोणी पॅनल बनवलं कोणी भांडण केलं पण दोन्ही मुद्दे आज आम्ही खुडून काढले की आम्हाला पक्षापेक्षा पक्षाचा त्याग महत्त्वाचा आहे आज भारतीय जनता पार्टीने अधिकृत फॉर्म ठेवला आणि एका ओबीसीला ओपन जागेवर संधी दिली म्हणजे त्यांचा जातीचा मुद्दा खुडून निघालेला आहे फडणवीस साहेबांचं नेतृत्व आणि त्यांची भूमिका महाराष्ट्रप्रती काय आहे शिवाजी गुंताळणी सिद्ध केलेलं आहे आणि सगळ्या जागेवर कुठंही माघार घेतली गेलेली नाही सगळ्या ठिकाणी उमेदवारी अर्ज भरले गेले त्याचा अर्थ कुठेही प्रभाव नाही हा नगराध्यक्ष गायब झाला असता उमेदवार गायब झाले असते दहा बारा जागा बिनविरोध झाल्या असत्या तर मग दबावाचं राजकारण सगळीकडे अर्ज ठेवून तरी मी दबावच करू राहिलो मग याचा काय अर्थ आहे म्हणजे मग या आरोपाला कुठेतरी तर सिद्ध व्हावं आम्ही दबाव करणारे नाही आम्ही आमच्या पक्षाचा उमेदवारीचा अधिकृत त्याग करून सर्वसामान्यांना न्याय दिला हे या सगळ्या प्रक्रियेतून सिद्ध होत टायगर समोर आता उभा राहिला आहे सिंह निशाने येऊन आता बा आपण काही जंगल मध्ये नाही आहोत <laughs> संगमनेर ची जनता ही योग्य तो न्याय देईल अजून मी मला शिर्डीच हे जे आरोप प्रत्यारोप एवढ्या दिवसापासून चालले होते माझे सगळे कार्यकर्ते म्हणायचे मला ते उत्तर देणं आवश्यक होतं आणि म्हणून हे मला करून दाखवायचं होतं हे मी करून दाखवलं आता जाऊ संगमनेरला तर वेळ मला मी जो मोकळा झालोय आमच्या लोकाचा आम लो प्रचाराची तयारी करतील मी जातो संगमनेर श्रीरामपुराचा नेवासा बाकी ठिकाणी जबाबदारी आहे ते फार पडगर असं कोणते ते म्हटले का बाबा मी ऐकलं नाही म्हणजे आता हे पहा अति आत्मविश्वास हे माणसाला खाली खेचतो मी तर मला काय अति आत्मविश्वास नव्हता आम्ही महायुतीचे सर्व घटक पक्ष मी म्हणलो नाही की शिवसेनेला ताकद नाही मी म्हणलो नाही राष्ट्रवादीला ताकद आपण सगळ्यांना बरोबर घेऊन आज जाण्याचं उदाहरण फक्त महाराष्ट्रामध्ये जिथं सगळीकडे चिकलपेक चालू आहे मीडियामध्ये दाखवता दा वादविवाद आहे आम्ही साईबाबांच्या बाबांच्या पावनभूमीमध्ये ती सुसंस्कृती जपत महायुती माननीय नामदार साहेबांच्या नेतृत्वाखाली पूर्ण केली आहे काय म्हणलं कोपरगावची परिस्थिती तुम्हाला अगोदरपासून माहिती आहे तुम्ही पत्रकार महोदय आहात तुम्ही तिकडे पण संपर्कात आहात तुम्हाला माहिती आहे आपण लहानचे मोठे इथं झालेलो आहोत तिथं पक्षापेक्षा दोन परिवारामध्ये वाद आहे एकाने एक चिन्ह घेतलं की दुसरं दुसरं घेतो त्यामुळे ते काही नवं नाही okay.